भर रस्त्यात तरुणाने त्याच्या पत्नीला बेदम मारहाण केल्याचा प्रकार उघडकीस झाला आहे. या मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपी पतीला अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार धीरज पवार असं या आरोपी तरुणाचं नाव आहे. काही दिवसांपूर्वी धीरजचा त्याच्या पत्नीबरोबर वाद झाला होता. हा वाद इतका विकोपाला गेला की त्याने पत्नीला मारहाण केली. तेव्हापासून त्याची पत्नी माहेरी राहू लागली होती. काही दिवसापासून ती घरी यावी यासाठी धीरजने तगादा लावला, पण आपल्या येणार नसल्याचं तिने ठामपणे सांगितलं. त्यामुळे धीरजला राग अनावर झाला. अचानक त्यांनी पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीत तिला गाठलं. घरी नांदायला ये, अन्यथा परिणाम वाईट होतील अशी धमकी त्याने दिली होती. मात्र आपण कोणत्याही परिस्थितीत येणार नसल्याचं तिने सांगितलं. त्यामुळे संतप्तलेल्या धीरजने तिला भर रस्त्यात शिवीगाळ आणि मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी तिथे असलेल्या नागरिकांना हा संपूर्ण प्रकार मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद केला आहे. या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता पोलिसांनी आरोपी पतीला अटक केलं आहे. तसेच त्याने गुन्हा कबूल केला असून पत्नी नांदायला घरी येत नसल्याने आपल्याला राग आला आणि या रागातून आपण तिला मारहाण केली असं त्याने म्हटलं आहे. तसेच यापुढे असं करणार नाही असंही त्याने माफी मागितली आहे.
धीरज पवार, माझं नाव धीरज पवार आहे आणि मी माझ्या बायकोचं नाव श्रद्धा पवार आहे. मला नाही का ती माझ्या घरी नांदायला येत नाही, तर मी तिला रस्त्यावर पकडलं, तर तिला विचारलं, तिने नाही सांगितलं मला, तर मग मी तिला रस्त्यावर मारलं आणि माझ्यावर गुन्हा दाखल झाला पंचवटी कारंजावर. ओके ना दादा? चुकी झाली माझ्याकडून, नेक्स्ट टाइम असं नाही करणार मी रस्त्यावर कधीच, कोणत्याच पोरी संग नाही करणार.
Lokshastra News साठी बंटी आडाव, नाशिक.